लक्षावधीचा खर्च, मात्र गौरखेडाच्या रस्त्याची समस्या जैसे थे. नमस्कार, मी प्रतिभा मानकर, गाव सहेली. आपण पाहत आहे गावाकडची बातमी. लक्षावधीचा खर्च, मात्र गौरखेडाच्या रस्त्याची समस्या जैसे थे. गौरखेडा कुंभी येथील ग्रामपंचायत सदस्य व पदाधिकारी मूग गिळून गप्प. गावातील लोकांची भ्रष्टाचाराबाबतीत ओरड. गाव विकास कामासाठी मिळणारा निधी गिळला. सार्वजनिक बांधकाम विभाग अभियंता व कंत्राटदारांनी अचलपूर तालुक्यातील गौरखेडा कुंभी येथील सिमेंट रस्ता बांधकामात प्रचंड भ्रष्टाचार झाला असल्याचे वृत्त गावाकडची बातमीने प्रकाशित करताच रस्त्याची दखल सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी घेतली आहे. याबाबत गौरखेडा कुंभी येथील नागरिकांनी कार्यकारी अभियंता यांना निवेदन सादर केले आहे. यासाठी जबाबदार असलेल्या बांधकाम ठेकेदाराचे देयक थांबवावे, तसेच सदर कंत्राटदारांची अनुज्ञप्ती अशी मागणी स्थानिक युवा कार्यकर्ते नितीन शिंदे यांसह नागरिकांनी निवेदनाद्वारे केली आहे. आमदार निधीमधून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठांकडे तक्रार, जीव मुठीत घेऊन करावा लागतो प्रवास. 25/15 या हेडखाली सदर रस्त्याचे बांधकाम झाले असून त्यावर लाखो रुपयांचा खर्च करण्यात आला आहे. नर्सरी ते हनुमान मंदिर आणि पॅनेशिया ते पाण्याची टाकीपर्यंत दोन्ही रस्त्याचे सिमेंट बांधकाम करण्यात आले आहे. सदर रस्ते बांधकामात करताना बांधकामाची माहिती देणारा फलक जाणीवपूर्वक लावण्यात आले नाही. या रस्ता बांधकामाची माहिती जाणून घेण्यासाठी सार्वजनिक बांधकाम उपविभाग अचलपूरला माहिती अधिकार कायद्याअंतर्गत माहिती मागण्यात आली. मात्र अद्यापपर्यंत शिंदे यांना माहिती पुरवण्यात आली नाही. त्यामुळे सदर रस्त्याच्या बांधकामावर किती निधी प्राप्त झाला, पैकी किती खर्च करण्यात आला, रस्त्याचे प्राकलन, रस्त्याची लांबी, रुंदी आणि जाडी तसेच बांधकाम विभागाने घेतलेले रस्त्याचे मोजमाप याबाबत काहीच माहिती नाही. उल्लेखनीय म्हणजे सदर रस्ता वाहतुकीसाठी खुला झाल्यावर काही दिवसातच रस्त्याला फार मोठे जागोजागी तडे गेले आहेत. सायकलचे चाक फसून फार मोठे अपघात होण्याचा संभव असल्याने वाहनचालकांना डोळ्यात तेल घालून आणि मोठी कसरत करून वाहने चालवावे लागतात. या ठिकाणी काही किरकोळ अपघात देखील झाले आहेत. अनेक ठिकाणी रस्त्यावरील सिमेंटची धूळ उडू लागली आहे. त्यामुळे या दोन्ही रस्त्यावर लाखो रुपये खर्च करून त्याचे काहीच फलित झाले नसून या उलट रस्त्यामुळे अपघाताची शक्यता बळावली आहे. त्यामुळे सदर रस्त्याची सखोल चौकशी करावी आणि दोषीवर कारवाई होईपर्यंत रस्ता बांधकाम करणाऱ्या ठेकेदाराचे देयक काढू नये. सदर ठेकेदाराची अनुज्ञप्ती रद्द करावी आणि रस्त्याचं काम चालू असलेल्या जागी खर्चाबाबत फलक लावावा, अशी मागणी नितीन शिंदे यांनी केली आहे. या रस्त्याबाबत सखोल चौकशी करण्यात येईल, अशी आश्वासन याप्रसंगी कार्यकारी अभियंता यांनी दिली आहे. गावाकडची बातमीसाठी अचलपूरवरून आमचे प्रतिनिधी संतोष भालेराव यांचा वृत्तांत. नंतर भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.